अखेर वडी गोद्रीला लक्ष्मण हाके यांचं उपोषण सोडवण्यासाठी छगन भुजबळ या ज्येष्ठ मंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मंत्र्यांचं शिष्टमंडळ भेटलं, उपोषण सुटलं. त्यातून जी काही भाषणबाजी झाली, भुजबळांनी आपले बाहुस्फुरत जे काही भाषण केलं त्यामुळे आता आरक्षणाचा रणसंग्राम हा एका आणखी वेगळ्याच तीव्र गतीला जाणार आहे आणि ही गती आपल्याला लाभदायक ठरली पाहिजे. विधानसभा निवडणुकीमध्ये आपले सगळे डावपेच यशस्वी झाले पाहिजेत, यासाठी महायुतीच्या गोटामध्ये अंतर्गत ज्या हालचाली चालू आहेत, जे डावपेच खेळले जात होते, जसं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की जाणीवपूर्वक हाके यांचं उपोषण घडवून आणण्यात आलेलं आहे, त्यामध्ये कितपत तथ्य आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी जे काही सगळे सोयरे वगैरे या संदर्भात आडमुठी भूमिका घेऊन ज्या पद्धतीने समाजकारणाचं राजकारण करायचं ठरवलेलं आहे ते हाणून पाडलं पाहिजे, यासाठी काय करता येणार आहे. पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ हे दोन चेहरे आणि याच्याशिवाय बाकीचे सगळे चेहरे यांच्या माध्यमातून आपल्याला काय काय करता येणार आहे यासाठी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सगळं छगन भुजबळांवर सोडलेलं आहे. ते कितपत सोडलेलं आहे यासंबंधी आपण बोलणार आहोत. तर आता हे सगळं जे आरक्षणाच्या मुद्द्याभोवती जे काही महाराष्ट्राचं राजकारण फिरणार आहे आणि आज जे घडलेलं आहे त्याचे काय संभाव्य परिणाम आहेत यासंबंधी अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, पंकजा मुंडे ज्या वेळेला जालन्याला अंबडमध्ये सात महिन्यांपूर्वी एल्गार सभा झाली होती, मनोज जरांगे पाटील यांना आता खणखणीत उत्तर दिलं पाहिजे म्हणून यांनी छगन भुजबळांनी आघाडी घेतलेली होती, त्यांची भाषणं गाजत होती. मग ती पहिलीच एल्गार सभा, या एल्गार सभेला पंकजा मुंडे उपस्थित राहणार याचे सगळे म्हणजे त्यांचे फोटो वगैरे सगळ्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, परंतु पंकजा मुंडे त्या सभेला आल्या नव्हत्या. आणि मी या सभेला का आले नाही याचं कारण सांगताना त्यांनी असं सांगितलं होतं की मी दसरा मेळावा, शिवशक्ती यात्रा वगैरे याच्यामध्ये बिझी होते, मला जे काय बोलायचं आहे मी त्यामध्ये बोललेले आहे, त्याच्यामुळे तिथे येऊन वेगळं बोलण्याची काही गरज वाटलेली नव्हती. आणि विशेष म्हणजे आमच्या पक्षाच्या वतीने आशिष देशमुख, देवयानी फरांदे, डॉक्टर विकास महात्मे यांना पाठवण्यात आलं होतं, त्याच्यामुळे मला काही याची गरज नव्हती असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. आज ज्या वेळेला लक्ष्मण हाके यांनी उपोषण स्थगित केलं त्याच्यानंतर पंकजा मुंडे यांनी पत्रकारांना जे काही संबोधित केलेलं आहे त्यावेळेला एकूणच त्यांनी अगदी दिलखुलासपणे आणि अतिशय परिपक्व नेत्याच्या आविर्भावामध्ये जे काही उत्तरं दिलेली आहे ती अतिशय वेगळी आहे. म्हणजे एकतर त्यांनी गेले दोन चार दिवस जे काही ट्विट केलेलं आहे, लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला भेट दिलेली आहे आणि या त्यापूर्वी त्यांना जो पराभव सलत होता तो अनेक अर्थाने सल सलत होता. त्यांच्या चाहत्यांनी अगदी आत्महत्या करण्यापर्यंत जे काही दुःख त्यांना सोसावं लागलं याबद्दल त्यांनी अश्रू देखील ढाळलेले आहेत, ते स्वाभाविकच आहे. आता पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवलं पाहिजे. त्यांचं जे काही राजकीय नुकसान गेल्या पाच सहा वर्षापासून झालेलं आहे त्याचा कहर म्हणजे लोकसभेमध्ये झालेला पराभव. अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना राज्यसभेवर पाठवलं पाहिजे अशी शिफारस चक्क देवेंद्र फडणवीस यांनी भाजप श्रेष्ठींकडे केलेली आहे. आणि आता पंकजा मुंडे यांची गरज का वाटलेली आहे भारतीय जनता पार्टीला, म्हणजे विशेषतः देवेंद्र फडणवीस असतील किंवा राज्याचे इतर नेते असतील. आता सगळा रोख कसा असतो, देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने असतो आणि ते स्वाभाविक आहे, त्याला ते स्वतः जबाबदार आहे. कारण पंकजा मुंडे यांनी बोलून दाखवलं होतं की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे, म्हणून ते जे काही झालं ते सगळ्यांना माहिती आहे. आता आज ज्या वेळेला लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील म्हणजे ओबीसी आणि मराठा हा जो वाद पेटलेला आहे की पेटवला गेलेला आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे बीडमध्ये ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीला सामोऱ्या गेल्या आणि मग आता छगन भुजबळ यांनी आज एकदम जोशामध्ये सांगितलेलं आहे पंकजा मुंडे यांना विशिष्ट समाजाने मतदान न केल्यामुळे त्यांचा पराभव झालेला आहे. पंकजा मुंडे तर बोललेलाच आहे, धनंजय मुंडे बोललेलेच आहे. समाज माध्यमांमधून काय जे गाजतंय, सगळं जे घडतंय, बीड जिल्ह्याला जे भोगावं लागतंय, आता ते भोग संपूर्ण महाराष्ट्राला भोग भोगू द्यायचे आहेत, तसं वातावरण तयार करायचं आहे. आणि यास त्याचा फायदा आपल्याला पुढे काय काय घेता येईल, कशा पद्धतीने घेता येईल याचे आडाखे बांधले जात तर नाही ना, अशी शंका यावी अशा घटनांचा आपण काही मुद्दा म्हणजे मागोवा घेणार. हे बघा, आता एकनाथ शिंदे यांना त्यावेळेला म्हणजे ज्या वेळेला त्यांनी मुंबईकडे हा जो गरजवंत मराठ्यांचा मोर्चा निघालेला होता तो राजपत्रित मसुदा जो हातात ठेवला, त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी लढाई जिंकल्याच्या आविर्भावामध्ये माघार घेतली आणि ते पुन्हा अंतरवाली सराटीकडे गेले.
ती घटना आठवा. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यावर त्या मसुद्याच्या संदर्भात जी बैठक झाली होती, मुख्यमंत्र्यांनी जी बोलवलेली होती, त्या बैठकीला देवेंद्र फडणवीस उपस्थित नव्हते. लक्षात घ्या, तिथं सुम प्रशासनातले अधिकारी होते आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली होती की कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, किती द्यायचं, कशी पडताळणी करायची, कुणा कुणाला द्यायचं आहे, मागचे संदर्भ रेकॉर्ड कसे बघायचे आहेत, तेलंगणा सरकारशी कसं बोलायचं आहे, यासाठी न्याय माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमण्यात आली होती. त्याचे सगळे सदस्य, इतर सगळे प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत वर्षा बंगल्यावर एकनाथ शिंदे यांनी ती बैठक घेतली होती. त्यावेळेला हे उपमुख्यमंत्री उपस्थित नव्हते, हे विशेष. दुसरा, सह्याद्री बंगल्यावर ज्या वेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, काही मंत्री आणि छगन भुजबळ अर्थात ते मंत्री म्हणून उपस्थित होते, मग तिथे अजितदादा पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जोरदार खडाजंगी झाली. ती एक बातमी आठवा. त्याच्यानंतर आता पंकजा मुंडे ह्या जशा अंबडच्या एल्गार सभेला नव्हत्या आणि आज पत्रकार परिषदेमध्ये बोलत्या झाल्या. हे सगळं जे काही घडतंय त्या त्या दिवसाचं वर्तमान काळातली गरज लक्षात घेऊन घडतंय का, तर ते तसं घडत नाही. या संकटाचा, या रणसंग्रामाचा आपल्याला काय फायदा करून घेता येणार आहे, त्यासाठी हे सगळं घडत असतं. आता देवेंद्र फडणवीस यांनी ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी विजयी त्या विजयादशमीच्या मेळाव्यामध्ये शपथ घेतली छत्रपती शिवरायांची, नवी मुंबईच्या त्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली की गरजवंत मराठ्यांचे मागण्या मी मान्य करणार, त्यांचं त्यांना आरक्षण दे देणार, हे सगळं त्यांनी केलं. मग त्याचं श्रेय कुणाला मिळणार? मग आता शिंदे यांनाच मिळणार. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी इकडं नागपूरला भेटी दिल्या. तिथं नागपूरला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं उपोषण चालू होतं, तिथं सांगितलं की आता एन डी ए आमच्या आमचा जो डी एन ए म्हणजे एन डी एमध्ये डी एन ए, तर तो आमचा जो O B D N A आहे तो ओबीसींचा आहे असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. नंतर लोकसभा निवडणूक होईपर्यंत ते काही बोलले नाही. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर मात्र त्यांना त्या कच्च्या मसुद्याची आठवण आली आणि ते म्हटले की त्याचा आम्ही जरूर विचार करू. पण काल जे काही रथ सगळे चक्र फिरले पुन्हा काल परवा दोन चार दिवसामध्ये ते उलटे फिरलेले सगळे. म्हणून जरांगे पाटील यांनी जो काही आरोप केलेला आहे की हाके यांचं उपोषण हे सरकार पुरस्कृत उपोषण आहे, वस्तुस्थिती काय अजून ती वेगळीच आहे. तर हे लक्षात घेतलं तर एकमेकांना म्हणजे श्रेय मिळू नये म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे त्यावेळेला दुर्लक्ष केलं. आता मात्र काय केलेलं आहे, आता पंकजा मुंडे तुम्हाला आता खासदार की दिलीच पाहिजे, राज्यसभेवर जा असं सांगण्यात आलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने काय केलेलं आहे, बळ दिलेलं आहे. म्हणजे काल सह्याद्री विश्रामगृहावर जी काही बैठक झाली त्याचं प्रसार माध्यमांना काय माहिती द्यायची, कोणी द्यायची, तर ती छगन भुजबळ यांनी द्यायची. मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने ती दिली. दुसरीकडे शिष्टमंडळ ज्या वेळेला या लक्ष्मण हाके यांना भेटलं त्याच्यानंतर जे खणखणीत भाषण छगन भुजबळ यांनी केलं, त्यांनी सगळ्या मुद्द्यांचा परामर्श घेतला. मग त्यांच्या मनामध्ये जो सल आहे म्हणजे काय की ओबीसी नेता म्हणून सल वेगळा आहे, मंत्री म्हणून सल वेगळा आहे आणि ते ज्येष्ठ नेते म्हणून सल वेगळा आहे. आता या आपल्या तिन्ही भूमिकांना जर मनोज जरांगे पाटील आव्हान देतात आहे, तुमचं राजकीय उद आयुष्य उद्ध्वस्त करू वगैरे अशा पद्धतीची भाषा करत आहेत, तर त्यांच्याच गावात, शेजारच्या गावामध्ये त्या आंतरवाली सराटीच्या सीमेवर वडीगोद्रीला आपण गेलोय आणि उत्तर द्यायचं नाही हे असं कसं? परंतु खरं तर छगन भुजबळ हे तसे समंजस नेते, मोठे नेते, ज्येष्ठ नेते, त्यांना काहीही बोलण्याचा अधिकार त्यांच्या अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दिलेला आहे. परंतु आज जे काही लक्ष्मण हाके यांच्या उपोषण सोडवण्यासाठी ते तिथं आले होते, ते एक जबाबदार मंत्री म्हणून आलेले होते फक्त. मग ते मंत्रीपद विसरून ते ज्या पद्धतीची भाषा त्यांनी वापरलेली आहे, म्हणजे मी आम्ही कोणाच्या बापाला भीत नाही वगैरे शेरो शायरी असं करून, म्हणजे त्यांनाही तिथं उपस्थित जो काही समुदाय होता तो त्यांना त्यांचा रिस्पॉन्स बघून त्यांना जोरदार असं चांगलं वाटत होतं. जसं अंबडच्या एल्गार सभेला पंकजा मुंडे आल्या नव्हत्या, परंतु त्यांनी असं त्यावेळेला सांगितलं होतं, म्हणजे मी का आले नाही हे सांगताना त्यांनी असं म-, सांगितलं होतं की ती अंबडची एल्गार सभा हे भुजबळांसाठीचं जे भुजबळांसाठी पीच होतं, मग त्यांनी जोरदार बॅटिंग करावी म्हणून मी आले नाही. आणि आज ज्यावेळेला अंत वडीगोद्रीला ते आले, मग त्यांनी काय केलं, पुन्हा ती जोरदार बॅटिंग केली आणि ती बॅटिंग करत असताना पंकजा मुंडे यांचं नाव त्यांनी घेतलं की त्यांना विशिष्ट समाजाची मते मिळाली नाही म्हणून त्यांचा पराभव झालेला वगैरे याच्यावर केलं. म्हणजे तुम्ही मंत्री म्हणून येता, तुम्हाला मराठा समाजही सारखा आहे, ओबीसी समाजही सारखा आहे, तिथं तुम्हाला जी मंत्रिपदाची शपथ असेल किंवा सरकारचा सरकारचा एकूणच सरकारचा जो काही राजधर्म आहे त्या धर्मामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे, तशा शपथा तुम्ही घेतलेल्या आहेत, परंतु ती शपथ तुम्ही तिथं त्या व्यासपीठावर मोडलेली. तुम्ही ज्या म्हणजे अरे तुरे हे ते अरेला कारे वगैरे, ठीक आहे, तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या भाषेमध्ये उत्तर द्यायचं आहे त्यासाठी तुम्ही वेगळं काहीतरी म्हणजे वेगळी सभा घ्यायला पाहिजे होती किंवा वेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला बोलता येतं तसं तुम्ही ते नेहमीच बोलता, परंतु तुम्ही एका प्रशासकीय अधिकाऱ्याचा म्हणजे जे सुमंत भांगे त्यांचं पत्र घेऊन तुम्ही लक्ष्मण हाकेंना भेटलेला, ते पत्र देत असताना ज्या पद्धतीने एक परिपक्व मंत्री सरकारचा प्रतिनिधी म्हणून बोलायला पाहिजे ते बोलले नाही. मग छगन भुजबळ ज्या वेळेला आवेशामध्ये बोलत होते सगळे, त्यावेळेला गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, अतुल सावे, धनंजय मुंडे याच्या आता हे सगळेच अस्वस्थ नव्हते, परंतु एक दोन जण जे आहेत त्याच्यातली त्यांना ते अस्वस्थ वाटत होतं. त्यांची देहबोली अशी सांगत होती की आपण इथं मंत्री म्हणून आलेलो आहे, सरकार म्हणून आलेलो आहे आणि तुम्ही जे काय टाळ्या खाऊ इथं जे काय भाषण करायला लागलेलं आहे ते लवकर आटपा हो, असं त्यांना ते मनामध्ये असं त्यांच्या येत होतं, त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत होतं. म्हणजे सगळं श्रेय तर आहेच आहे, परंतु हे जे कॅबिनेट मंत्री आहेत सगळे, बाकी त्यांचं काय, त्यांचं म्हणणं लक्षात घेत नाही. मग हे भुजबळांना बळ कोण देतंय आता? म्हणजे जसं तो आरोप केला जायचा की यांना बळ देवेंद्र भु फडणवीस देतात आहे, भारतीय जनता पार्टीकडून देतात आहे आणि लोकसभेला उमेदवारी द्यायला यांनाच दिली पाहिजे, कारण माधव फॉर्म्युला राबायचा आहे, माळी धनगर वंजारी, मग आता हे छगन भुजबळ यांनाच तिकीट दिलं पाहिजे असं भाजपला वाटत होतं त्यावेळेला. मग हे सगळं म्हणजे ते एक तर एक तर ते भाजपच्या तिकिटावरच लढतील असं देखील बोललं गेलेलं होतं. मग हे आता पुन्हा संदर्भ बदललेला आहे. म्हणजे काय आलेलं आहे, त्यांच्या अजितदादा पवार गटाकडून छगन भुजबळ यांची राजकीय उपेक्षा झालेली आहे. लोकसभा तर नाहीच, राज्यसभेवर देखील त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. तिथं नंबर लागला सुनेत्रा पवार यांचा. त्याच्यामुळे तो त्यांच्यामध्ये जे काही दुःख आहे त्यांचं ते त्यांनी बोलून दाखवलेलं आहे जाहीरपणे मी की मी नाराज आहे, मी इच्छुक होतो. आता त्यांना हा जो रणसंग्राम आहे या रणसंग्रामामध्ये सांभाळण्यासाठी आता अजितदादा पवार यांच्यापेक्षा भारतीय जनता पार्टी पुन्हा त्यांना बळ देते काय अशी शंका यायला लागलेली आहे आणि त्या पद्धतीने हे सगळं चालू आहे. आता पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन जे आहे ते होत असल्यामुळं आज पंकजा मुंडे देखील अशा खुलून असे उत्तर पत्रकारांना देत होते आणि त्यांना संविधानाची आठवण आलेली होती. मग दोन्ही धर्म कसे आहेत, सगळ्यांना सांभाळलं पाहिजे वगैरे अशी ते ती त्यांनी ती भाषा वापरलेली. परंतु त्यांनी लक्ष्मण हाके यांच्या संदर्भात केलेले ट्विट ते किती सालसपणे आंदोलन झालं, कसं प्रकारे त्यांनी लक्ष्मण हाके यांचं कौतुक करायला त्या विसरलेलं नाही. त्यांचे सगळे ट्विट काढून बघा, तर हे असं सगळं ते घडतंय. मग आता प्रश्न काय आहे की याच्यामध्ये सगळी अडचण कोणाची झालेली आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जास्त झालेली आहे. आता त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं की आम्ही टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, दहा टक्के तसा काय विधेयक मंजूर करून घेतलेलं आहे, विधिमंडळामध्ये स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, कोर्टामध्ये देखील न्यायालयामध्ये मध्ये ते टिकेल असं आम्ही ते बोललेलो आहोत. दुसरीकडे आता हे जे मसुदा दिलेला आहे सगळे सोयरे सरसकट आरक्षण, याच्यावर देखील आम्ही गांभीर्याने विचार करत आहोत. आणि मग हे सगळं जे काही काम करत असताना श्रेय जे मला म्हणजे त्यांना मिळत होतं त्याच्यामध्ये आडकाठी आणली जात होती. म्हणजे ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये जो लाठीमार वगैरे झाला होता त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सगळ्या सेवकांनी त्या जखमींची सेवा मुंबईला आणून केलेली होती. इथपासून सगळं झालेलं आहे. परंतु जरांगे पाटील मग आता जरांगे पाटलांच्या मागं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असं सगळीकडे बोललं बो बोललं जात होतं ते. आता नंतर पुन्हा तू तू मय शब्द म्हणजे इकडं तिकडं झाले. मग आता मग जर मला करेक्ट कार्यक्रम करायचा कोणाचा तर मी तो सहज करू शकतो असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोललेले होते. आता ते खाजगीमध्ये बोलले असं तो भाग वेगळा आहे, परंतु हे झालेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या देखील जिभेला लगाम म्हणजे लगाम कुणी घालावा हा मोठा प्रश्न आहे. हा सगळ्या महाराष्ट्रासमोरचा प्रश्न आहे. त्यांना गरजवंत मराठे, गरीब मराठे इथपर्यंत त्यांची जी भाषा, त्याच्यानंतर धनगर समाज, मुस्लिम समाज, ओबीसी समाज याच्यातले गरीब, त्यांच्याबद्दल असलेली कणव, त्यांच्याबद्दल असलेला विचार हा इथपर्यंत ठीक आहे. परंतु ज्या पद्धतीने की ज्या कायद्यामध्ये बसणारच नाही अशा मागण्या करत करत त्यांनी जे काही चालवलेलं आहे, सगळ्यांना वेठीला धरलं असं सगळ्यांचं जे म्हणणं आहे त्याला उत्तर त्याला ते तर ही वेळ जरांगे पाटील किंवा जरांगे पाटील यांना एकट्यालाच दोष देऊन चालणार आहे का, तर अजिबात नाही आहे. कारण महायुतीच्या सरकारने भला आपसाआपसामध्ये काही झालेलं असेल परंतु तुम्ही मसुदा हातात ठेवला, प्रोटोकॉल सोडून तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये आले, अनेकदा शिष्टमंडळ आले, जशा पाहिजे तिथं बैठका झाल्या, कायदेशीर तुम्ही समिती नेमलेले आणि समिती नेमलेली असताना पुन्हा आम्ही चोपन्न लाख लोकांना दिलेले आहेत प्रमाणपत्र, कुणबीचे प्रमाणपत्र सगळीकडे दिले जात आहे, गावागावामध्ये आम्ही प्रमाणपत्र देणारे सेंटर उघडलेले आहेत. हे सगळं बोललं कोण? हे सरकार बोललं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोललेले आहेत. आणि आता मात्र ज्या वेळेला सगळे सोयरे हे अडचणीचं आहे, सरसकट हे अडचणीचं आहे, हे कायद्यामध्ये बसणार नाही असं जसं जसं आता ते आत्ता कळायला लागलेलं आहे. मग आता ते त्यावेळेला कळत नव्हतं का? त्यावेळी वेळेला कळत होतं. मग फक्त तो मोर्चा अडवायचा आणि त्यांना परत पाठवायचा आहे म्हणून ती मुख्यमंत्र्यांकडून चूक झालेली आहे का? याच्यावर बराचसा महायुतीच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आतून बराचसा खल चालू आहे. आता असं आहे की राजकारण ज्या दिशेने फिरत आहे म्हणजे बघा, अजितदादा पवार यांना थोडंसं बाजूला करण्यात येत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ते बाजूला झाले की विधानसभा निवडणूक दोनशे अठ्ठ्याऐंशी जागामध्ये मग युतीमध्ये शिवसेना आणि भाजप हे दोनच वाटेकरी राहणार आहेत. मग त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा पदरात पडून घेतल्या पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण आपला स्ट्राईक रेट एकदम चांगला दाखवलेला आहे, मग आपल्याला तो फायदा होणार आहे. म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता भारतीय जनता पक्षाबरोबर तसं आतून म्हणजे ते जे काही तू तू मै मै किंवा जे काही वादविवाद होत असतात ते सगळे बाजूला ठेवून ते सगळं जुळवण्याच्या ह्याच्यात आहे. ते हार्ड बार्गेनिंग करणारे जर आहेत, आता त्यांना हा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे की हे समजायचं कसं की आता विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. ह्या शंभर दिवसामध्ये कशा प्रकारे मराठा समाजाला शांत करायचं आहे, ओबीसी समाजाला देखील शांत करायचं आहे, हे त्यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे तिकडे आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना भेटले, पण ते का भेटले? तो लाठीमार झाला होता, ती घटना दुर्दैवी झाली होती, उद्रेक, लोक भावने भावनिक झालेले होते आणि तो अत्याचार झालेला होता, त्यामुळे शरद पवार तिथे गेले असा खुलासा त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. संसदेचे अधि अधिकार आहेत, केंद्र सरकारचे अधिकार आहेत, घटनादुरुस्ती काय करता येईल आणि दोन्ही समाजाला काय न्याय देता येईल ते बघितलं पाहिजे, जातगणना केली पाहिजे, याच्यावर कायमचा उपचार केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर अशा रीतीने हे सगळं रणसंग्राम चालू आहे. आता उद्या काय वाढवून ठेवलं आहे महाराष्ट्रासमोर, कोण बेताल वक्तव्य करतंय, एकमेकांवर काय आरोप करतंय आणि त्याच्यातून पुढं अजून काय होतंय ते आता बघत आहोत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.